नाही उन्हात सुकवायची, आंबट गोड तुरट चवीची मुलांना आवडेल अशी आवळा जेली कशी बनवायची ते पाहूया. नमस्कार मंडळी, मी रश्मी, रश्मी किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. हे मी आवळे घेतलेले आहेत, पाव किलो आवळे आहेत. हे स्वच्छ धुवायचे. हे कढईमध्ये मी पाणी घेतलं आहे, आपलं पाणी उकळलं आहे, त्याच्यावर हे आवळे मी आता वाफायला ठेवते. आवळे 10-12 मिनटं चांगले वाफून घ्यायचे. आवळे वाफळले त्याच्या पाकळ्या अशा मोकळ्या होतात आणि त्यांचा थोडा कलर पण बदलतो. आवळे थंड झालेत आपले, आता आपण ते त्यातल्या बिया काढून घेऊ. आता आपले सगळे आवळ्याच्या बिया काढून झालेले आहेत. आता हे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेते आणि त्याची पेस्ट करून घेते. पेस्ट करताना त्याच्यामध्ये पाणी अजिबात टाकायचं नाही. तुम्हाला वाटल्यास तर थोडं एकच चमचा पाणी टाकायचं छोटा, आणि याची पेस्ट करून घ्यायची. ही आपली पेस्ट तयार झालेली आहे. ते मी कढई ठेवले, कढईमध्ये आता ही पेस्ट थोडीशी अशी शिजवून घेते. त्याच्यामध्ये जे पाणी असेल ते थोडंसं आटलं जातं. हे आपले आवळे पाव किलो होते म्हणून त्याच्यामध्ये पिठी साखर मी पाव किलो टाकते. लहान मुले कसे आवळा खायला मागत नाहीत, मग अशी जेली केली तर मुलांना एक एक जेली दिली की ती मुलं आवडीने अगदी खातात. साखर टाकले तर घट्ट होत आलं आहे. त्याच्यामध्ये मी 1 चमचा काळं मीठ टाकलं आहे. हा माझ्याकडे थोडासा देशी गूळ होता, 1 चमचा तो टाकला आहे. वेलची पावडर, सुंठ पावडर टाकले, 1 चमचा लिंबू रस टाकला आहे. लिंबू रस टाकला का आपली ज्याच्यामध्ये साखर टाकली आहे तिचे खडे होत नाहीत. आता हा मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे 1 चमचा, त्याच्यामध्ये पाणी टाकून त्याची स्लरी बनवलेली आहे. ते पण मी आता याच्यामध्ये या पेस्टमध्ये मी टाकून घेते. स्लरी टाकल्यानंतर आपल्या हलवतच राहायचं, थांबायचं नाही, नाहीतर त्याच्या गुठळ्या होतात. याच्यामध्ये मी थोडं साधं मीठ टाकून घेतलेलं आहे, मी विसरले ते टाकायला, तर थोडं टाकून घेतलं आहे. थोडं नंतर 1 चमचा तूप टाकून घेतलेलं आहे. तूप टाकलं की आपल्या मिश्रणाला चकाकी येते, म्हणून थोडंसं तूप टाकून घेतलेलं आहे. हे चांगलं आता असं हलवत राहायचं. या मिश्रण आपलं आता कढईपासून वेगळं झालेलं आहे. आता मिश्रण तयार झालं आहे. आता आपण एका प्लेटमध्ये त्याला काढून घेऊया. मिश्रण टाकायच्या आधी प्लेटला मी थोडंसं तूप लावून घेतलं होतं आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मिश्रण टाकून घेतलेलं आहे. हे चांगलं आता अर्धा तास त्याला असं थंड होऊ द्यायचं. आता अर्धा तास झालेला आहे आपला. मी आता कट करून घेते जेली. ही जेली कट करताना आधी सुरीला आपल्या थोडंसं तूप लावून घ्यायचं, म्हणजे मिश्रण आपल्या सुरीला चिटकत नाही. तुम्हाला ज्या आकारात पाहिजे त्या आकारामध्ये जेली कट करून घ्यायची. अशी ही जेली तयार केली की मुलांनी एक एक पीस दिला की मुलंही आवडीने खातात आणि मुलांच्या पोटामध्ये आपला आवळाही जातो. याला पलेताच्या साहाय्याने काढून घेतलेलं आहे मी. हे बघा, आता तुम्हाला एक एक काढून दाखवते. एकदम लुसलुशीत मऊ अशी झालेली आहे आपली. ही तयार झाली की हिला आपली पिठी साखर असते त्याच्यामध्ये थोडीशी घोळून घ्यायची. हे सर्व आता मी एक पिठी साखरेमध्ये घोळून घेते. बघा, आता तुम्हाला मी एक तोडून दाखवते. अगदी मऊ लुसलुशीत झालेली आहे ही जेली आपली. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्रीकृष्ण.